तर खारघरजवळच एक नोड आहे पडघा म्हणून, तिथे आम्ही एक प्रोजेक्ट लॉन्च केला, हा निसर्ग. 600 फ्लॅटचा प्रोजेक्ट होता तो आणि तिथे आम्ही ठरवलं की आपण हे अफोर्डेबल हाऊसिंगमध्येच लॉन्च करायला पाहिजे, कारण थोडंसं आउटस्कर्ट्सला होतं. लॉन्च केला. प्रोजेक्ट लांब असल्यामुळे तिथपर्यंत लोक येतील की नाही थोडीशी भीती वाटत होती, म्हणून वाशी स्टेशनच्या समोर आमचा एक प्लॉट होता जो याच्यासाठी होता खरं तर इन्फोटेक पार्कचा.
हं. बरं. हं.
तिथे आम्ही एक छोटा टेंट टाकला आणि तिथे चांगली ॲडव्हर्टाईज केली आणि स्टेशनच्या तिथे लाईन लागली.
स्टेशनच्या इथे.
मला पोलीस बोलवायला लागले बुकिंगसाठी आणि पटापट 2 दिवसात पूर्ण बिल्डिंग विकले, पूर्ण प्रोजेक्ट विकल्या गेला.
बुकिंगसाठी. पण काय स्ट्रॅटेजी तुम्हाला वाटतं तो टेंटचं टाकल्यावर?
नॅनो हाऊसिंग, लहान फ्लॅट्स, छोटे फ्लॅट, परवडणारी घरे, अफोर्डेबल किंमत असल्यामुळे पूर्णच्या पूर्ण 2 दिवसात विकले गेले.
एवढंच. मग तुम्हाला वाटतं का ही स्ट्रॅटेजीच चालली तुमची?
ही स्ट्रॅटेजी डेफिनेटली चालली आणि तोपर्यंत खरं सांगायचं म्हटलं तर एक विश्वासार्हता पण तयार झाली होती.